मी विलासाबा फाळके, माजी सरपंच, सातारोड पाळली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आमचा पाठिंबा शालिनीताई पाटील आणि आमचा जलसंधारणचा ग्रुपचा पाठिंबा माननीय शशिकांत शिंदेसाहेब यांना राहणारा आहे. शशिकांत शिंदेसाहेब यांनी मधल्या काळामध्ये जलसंधारणचं काम करत असताना कोट्यावधी रुपयाचं फार मोठं काम आम्हाला सहकार्य त्यांनी दिलेलं आहे. कोट्यावधी रुपयाची साधारणपणे भक्तवडी ते आमचं शेवटचं तो जळगाव यापर्यंत खूप कामं जलसंधारणच्या निमित्तानं केलेली आहेत. मध्यंतरीच्या काळात आम्हाला आमच्या गावासाठी काहीतरी असावं म्हणून आम्ही ध्यास घेतला होता. त्या दृष्टीनं आम्ही शशिकांत शिंदे साहेबांच्याकडं पाठपुरावा केला आणि आम्हाला आमच्या कल्याणगड पायथ्याशी काहीतरी व्हावं म्हणून आम्ही या संकल्पनेमध्ये आमच्या गावामध्ये तालुकास्तरीय क्रीडा संकुल व्हावं या दृष्टीनं पाठपुरावा केला. त्यांनी ते तत्वता मान्य केलं. त्या पद्धतीने आम्ही जिल्हा क्रीडा संकुलाच्या दृष्टीनं प्रयत्न केले आणि ते शासनाकडून पूर्णतः मंजूर केलं. असं सगळं असताना विद्यमान आजचे जे आमदार आहेत त्यांनी एकूण पाहता आमच्या गावाच्या दृष्टीनं ते त्यांनी पूर्णपणे आमचं काम हाणून पाडलं आणि गोळेवाडी, तालुका कोरेगाव नजीक असणारे त्या ठिकाणी त्यांनी घेऊन गेले. आणि त्याच्यामुळं आम्ही सगळी ताई शालिनीताई पाटील यांची म आ, कार्यकर्ते आणि जलसंधारण ग्रुप पूर्णपणे आम्ही नाराज झालो. आणि मग असा विकासाचा कार्यक्रम आमच्या गावासाठी असताना त्यांनी जर काम आमचं हाणून पाडलं असेल तर एकूणच आम्ही असा निर्णय घेतला की कशासाठी ह्यांना आपण सहकार्य करायचे. म्हणून आगामी काळात आम्ही शालिनीताई पाटील यांनी नुकतंच सांगितलं की आपल्याला शशिकांत शिंदेचं काम करायचं आहे, नजीकच्या काळात आपल्याला त्यांचा फायदा होणार आहे, म्हणून आम्ही आज त्यांच्या पाठीशी उभे आहोत.